दक्षिण सोलापूर मतदारसंघातून काँग्रेसकडून उमेदवारांची भाऊगर्दी आहे. दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली असून अशातच DHARMRAJ KADADI यांच्यामुळे इथली समीकरणं बदलली असून उमेदवारीचे फायदे पाहता त्यांचं पारडं जड असल्याचा दावा समर्थकांनी केला आहे.
लोकसभा निवडणुकीत दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसला मताधिक्य मिळालंय. साहजिकच इथून इच्छुकांची भाऊगर्दी पाहायला मिळते. तसं पाहिलं तर काँग्रेस अंतर्गत नेतेमंडळींचे गट उमेदवारीसाठी इथं जोर लावून असतात. यंदा देखील आमदारकी आपल्यालाच असा तर्क लावला जात होता. अशा भरोशाला DHARMRAJ KADADI यांच्या एंट्रीनं चांगलाच हादरा दिलाय. काडादी यांनी निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आणि दक्षिणचं पुरतं समीकरणच बदललं. काडादी यांच्यासारखा उमेदवार महाविकास आघाडीच्या बॅनरखाली आखाड्यात उतरू शकतो. दक्षिणमधून भाजपसमोर ते आव्हान उभं करू शकतात. हा पर्याय आता जोर धरून आहे. सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडली. इथून काडादी हे चांगलेच आक्रमक झाले. भाजपविरुद्ध त्यांनी उघड भूमिका घेतली. लोकसभेत याचा परिणाम दिसून आला. आजही DHARMRAJ KADADI यांच्या पाठीशी तालुक्यातून मोठी सहानुभूती आहे. दक्षिण, उत्तर अक्कलकोट तालुका असं त्यांचं कार्यक्षेत्र येतं. शिवाय शहर उत्तरमध्येही ते परिणामकारक ठरू शकतात. काडादी यांना उमेदवारी दिल्यास काँग्रेसला केवळ दक्षिणच नाही तर आजूबाजूच्या मतदारसंघात देखील फायदा होऊ शकतो. सहकारसह शिक्षण आणि धार्मिक क्षेत्रात त्यांचं महत्त्व दिसून येतं. म्हणूनच DHARMRAJ KADADI यांनी दक्षिणमधून लढण्याची दाखवलेली तयारी, त्यांच्यावर तसा वाढणारा दबाव, याचे होणारे फायदे पाहता दक्षिणमधून महाविकास आघाडीकडून DHARMRAJ KADADI यांचं पारडं जड असल्याचा दावा त्यांचे समर्थक करतायत.